शालेय पोषण आहार कंट्री कामगार संघटना यांच्या वतीने इगतपुरी पंचायत समिती यांना निवेदन. नाशिक इगतपुरी आज दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती व गट विकास अधिकारी पेठ यांना निवेदन देण्यात आलं आहे. काही तास विषयावर चर्चा करण्यात आली. गट विकास अधिकारी समाधान उत्तर मिळाल्यानंतर आम्ही त्यांचे आभार मानले. पंचायत समिती इगतपुरी तालुका जिल्हा नाशिक शालेय पोषण आहार स्वयंपाकी मदतनीस कामगार यांच्या प्रमुख मागण्या व कामावरून कमी केल्याबाबत आमच्या प्रमुख मागण्या मान्य नाही झाल्या तर एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी इगतपुरी कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन केलं जाईल. महाराष्ट्र शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय शासकीय पोषण आहार दोन हजार बावीस पत्र क्रमांक एकशे तीस ए डी तीन दिनांक अठरा दोन हजार तेवीस शालेय पोषण आहार संघटनेच्या शासकीय कार्यालयावर केलेले आंदोलन निवेदन आठ तीन दोन हजार तेवीस जिल्हा परिषद आंदोलन छेडण्यात आलं होतं. दोन आठ दोन हजार तेवीस रोजी मुंबई आझाद मैदान येथे नऊ दहा दोन हजार तेवीस रोजी देखील रास्ता रोको मौजे भाऊबीज करण्यात आलेली होती. अशा विविध प्रकारचे आंदोलनं यावेळी करण्यात आलेले आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी श्याम जाधव, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
करशाल का? गोरगरिबाचे किती कष्ट घेत्यात, चांगल्यांना पगार देत्या तुम्ही आणि आम्हाला गरिबांना तळतळ करायला लावित्यात. ताटा दिवा पाणी आणा, पोरांच्याकडे लक्ष द्या. एक दिवस खाड आणि दुःख स्वतःचे आई बापा मेली तरी मॅडम आम्हाला कधी जाता नाही आलं. माहीत करून माहीत झाकून आणि तसं स्वयंपाक केलाय. बातम्याला बहीण मेली तर माहीत झाकून स्वयंपाक केला आणि मग डोळं पुशीत वाटाणा गेली. जावा भावांना बोलले नाही का मला फोन आला होता म्हणून. का तर तुमच्या काळजीनं आम्हाला उचकून देतील कामातून. हा तुमचा न्याय आहे का? हा सरकार की आजीचं डोळं बघा कसं झालं.
आल्या पाहिजे का?
शालेय पोषण आहार कामगार संघटने संघटनेमार्फत आम्ही हा इशारा देत आहोत की आमचे महाराष्ट्रातील जे शालेय पोषण ज्या स्वयंपाकी आहेत, त्या मदतनीस आहेत, त्यांच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या किंवा ज्या मदतनीसना त्या ताईंना काढले आहे त्यांना तात्काळ त्या कामावर जर रुजू केले नाही तर आम्ही व आमच्या इतर मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही एकोणतीस तारखेला गुरुवारी या महाराष्ट्रभरातील पूर्ण मागण्यासाठी इगतपुरी पंचायत समिती कार्यालयावर आत्मदहनचा, सामायिक आत्मदहनचा इशारा देत आहोत.
काम नाही त्या शाळेवर आहे, हायस्कूलच्या शाळेवर आहे. मी अडीच अडीचशे पाचशे तसेपासून मी काम करते. मी आता काय करणार, ते मॅडम ते मला काय म्हणतात, तुमचं वय झालं आता तुम्ही आई येऊ नका. आणि मी काय करणार आहे, महापौर हाय दारू द्या. आता मी घरी बसून काय करणार आहे? मला पेन्शन पाहिजे, नाही तर मी इगतपुरीला येऊन आत्महत्या करीत तुमच्या देखत. मला जगायचे प्रश्नच नाही राहिला आता.
शालेय पोषण कामगार, स्वयंपाकी व मदतनीस महिला विनाकारण कामावरून कमी करण्याबाबत सर्व कामगार पंचायत समिती इगतपुरी येथे गुरुवार दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी सामुदायिक आत्मदहनाचा इशारा देत आहे. जर आमच्या कामगारांना जे विनाकारण कामावरून काढले आहे त्यांना जर परत नाही घेतले तर सर्व कामगार एकत्र मिळून ठाणे जिल्हा असो, नाशिक जिल्हा असो किंवा नगर जिल्हा असो, सर्व जिल्ह्यातून सर्व कामगार एकत्र येऊन सामुदायिक आत्मदहनाचा इशारा देत आहे.